कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज ग्रीन एफ एमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सेंद्रिय शेती कृषीभूषण तसंच कृषीमित्र, वृक्षमित्र अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेले सेंद्रिय शेती करणारे शेतकरी श्रीयुत प्रदीप रघुनाथ खोचगे. नरवाड इथं गेली सात आठ वर्ष ते सेंद्रिय पद्धतीनं शेती करतायत आणि अतिशय उत्तम त्यांचे शेतीमधले अनुभव आहेत. आज त्यांच्याकडून आपण त्यांचे हे सगळे अनुभव जाणून घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
मी म्हणलं तसं गेली सात आठ वर्ष तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं शेती करतायत. आज रासायनिक पद्धतीनं शेती करत असताना प्रचंड नफा मिळत असताना ते सगळं सोडून तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळलात, त्याला नेमकं काय कारण घडलं?
असं झालं मॅडम, मी कनेरी मठ येथे अदृश्य काडसिद्धेश्वर महाराजांच्या भेटीला गेलो होतो.
हं.
त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना हे समाजात जे रोग आहेत, कर्करोग चालू आहे, हे बी पी, शुगर, थायरॉइड, हे ते, ह्याचं काय काय कारण आहे ह्याची चर्चा डॉक्टर साहेबांच्या बरोबर महाराज आमचे करत होते. ते आपल्या खाद्यपदार्थातून हे सगळं रोग निर्माण होतात असं त्यांनी सांगितलं.
हं.
त्यामुळे त्यांच्याबरोबर चर्चा करता आपण ह्या खाद्यपदार्थ कोण तयार करत आहे, तर मीच तयार करतो आहे, मग ह्या रोगाला कारणीभूत मीच आहे असं समजून मी ती रासायनिक शेती बंद केली हळूहळू आणि सेंद्रिय शेतीकडे वळलो.
अच्छा, आता एकूण किती एकर तुमची शेती आहे?
माझी एकूण ते सात एकरची जमीन आहे.
अच्छा, काय काय पिकं घेता मग तुम्ही?
मी त्यात भाजीपाला घेतो, ऊस घेतो, माझी थोडी द्राक्षबाग पण आहे.
हे सगळं करत असताना तुम्ही आधी रासायनिक शेती करत असताना जी पिकं घेत होता तीच तुम्ही कंटिन्यू ठेवलीत की काही त्याच्यामध्ये बदल केलेत?
नाही, बदल केला मी. रासायनिकमध्ये मी फक्त द्राक्षबाग करत होतो, मला भरपूर नफा मिळत होता द्राक्षबागमध्ये पण पण खर्च जास्त व्हायचा आणि ते विष आपण द्यायला लागलो असं मनाला काय होतं वाटत होतं, त्यामुळे ते बाग बंद केली मी.
हं. हं, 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 हं.
परत नवीन जमीन सपाटीकरण करून घेतली आणि द्राक्षबाग थोडी घातली एक दीड एकर आणि ऊस शेती भाजीपाल्याकडे वळलो मी.
अच्छा, आता आधी तुम्ही रासायनिक शेती करत होतात आणि आता सेंद्रिय शेती करताय. रासायनिक शेती करत असताना जो होणारा खर्च होता आणि आता सेंद्रिय शेती करतानाचा जो खर्च होणार आहे तो, तर त्याच्यामध्ये नेमकी तुम्हाला किती तफावत आढळली?
रासायनिक खताचा भरपूर खर्च होता. जे काय पाहिजे ते मला ते सगळं मार्केटमधून विकत आणावं लागत होतं, सांगेल तेवढ्या पैशाला विकत आणायचं. ह्या सेंद्रिय करत असताना हे जे सेंद्रिय कीटकनाशकं किंवा खतं औषधं लागेल ती मी घरच्या घरी तयार करतो.
अगदी बरोबर.
माझ्याकडे खत व्यवस्थापनासाठी गांडूळ खताची बेड आहेत, माझ्याकडे जनावर आहेत, देशी गाई आहेत, गीर गाई आहेत, शेळीपालन करतो, त्यांच्या मलमूत्रापासून खताचं व्यवस्थापन करतो.
हं, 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 हं. ओके. हं, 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 हं.
पाण्याच्या व्यवस्थापनासाठी मी मल्चिंगचा वापर करतो, पालापाचोळ्याचं मल्चिंग करतो, त्यापासून पण जमिनीचं आरोग्य चांगलं राहतं, खताची निर्मिती होते, पाणी व्यवस्थापन पण चांगलं होते. त्यामुळे खर्चात शंभर टक्के बचत झाली म्हणायला काय हरकत नाही.
हं, हं, हं. अरे वा. आता तुम्ही म्हणालात की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या गाई म्हशी आहेत, शेळ्या पण बहुतेक तुमच्याकडे आहेत.
आहेत आहेत आहेत.
तर शेती आणि पशुधन ह्याचं काय गणित आहे? म्हणजे एकमेकाला हे पूरक आहेत?
शंभर टक्के मॅडम, पशुधनाशिवाय सेंद्रिय शेती होत नाही, कारण सेंद्रिय शेतीला पशुधन पहिला पाहिजे.
हं. अच्छा.
जर जमिनीला खाद्य द्यायचं झालं तर ते देशी गाईपासूनच त्याच्या मलमूत्र गोमूत्र हेच वापरलं पाहिजे.
हं, हं.
गोमूत्र म्हणजे असं आहे मॅडम की सेंद्रिय शेतीला गोमूत्र हे अमृत आहे, त्या ह्याच्याशिवाय सेंद्रिय शेती होऊच शकत नाही आणि हे मार्केटमध्ये विकत मिळत नाही, ते आपल्याकडेच निर्माण करावं लागतं.
हां. हं, हं. नक्कीच.
त्याच्यासाठी पशुधन हे आवश्यकच असतं.
अच्छा. म्हणजे आपल्याला ऐकणारे शेतकरी बंधू आहेत त्यांना नक्की लक्षात येईल की जर सेंद्रिय शेतीकडे वळायचं असेल, चांगला नफा मिळवायचा असेल तर आपल्याकडे पशुधन असणं गरजेचं आहे. एकूण आता असं होतं की रासायनिक पद्धतीनं पिकवलेलं फळभाजी असेल किंवा भा- एकूणच भाजीपाला, धान्य, फळं ही सगळी आपण बाजारात आम्ही सगळे बघत असतो आणि तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं या सगळ्या गोष्टी पिकवता. सामान्य माणूस जेव्हा हे खरेदी करायला जातो तर त्या माणसाने या दोन्हीतला फरक ओळखायचा कसा की हे रासायनिक पद्धतीनं पिकवलेलं आहे आणि हे सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेलं आहे, काय सांगाल?
मार्केटमध्ये मॅडम असं झालेलं आहे की आत्ता सध्या ब्युटी पार्लरचा जमाना आहे. जे आकर्षक दिसल, जे चकचकीत दिसल, जे मोठं दिसल किंवा कलरफुल दिसल त्याकडे ग्राहक आकर्षिला जातो.
बरोबर.
आता सेंद्रिय शेतीमध्ये तसं होत नाही. एकतर तुम्हाला मोठे फळं मिळणार नाहीत, कलर त्याचा आकर्षक होणार नाही. त्यामुळे हा सर्वसामान्य गिरायकांना लक्षात ठेवलं पाहिजे, आकर्षक दिसतंय ते चांगलंच आहे, डोळ्याला चांगलं दिसतंय ते जिभेला चांगलं लागेल असं नसतंय. त्यामुळे त्या गिरायकाने निरखून पारखून घेतलं पाहिजे आणि आपण काय घेतोय आणि काय खातोय ह्याचं पण भान ठेवलं पाहिजे. बाजारमध्ये चांगलं दिसतंय म्हणून घ्यायचं नाही, फक्त आपल्या चवीला चांगलं लागतंय ते घ्या, आरोग्याला फायदे फायदा आहे ते घ्या, असं आम्ही ग्राहकांना आव्हान देतो.
नक्कीच. म्हणजे रासायनिक पद्धतीनं पिकलेली फळं भाज्या जसं अगदी आकर्षक असतील तशा या आकर्षक दिसणार नाहीत, तर अशा भाज्या फळं ग्राहकांनी निवडावीत असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे.
होय, बरोबर आहे.
अच्छा. आता तुम्ही मगाशी म्हणालात की कीड नियोजन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन रासायनिकपेक्षा या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने हाताळाव्या लागतात. कसं कीड नियोजन करता?
आता आम्ही कीड नियोजन म्हणजे आमच्या घरच्या घरी दशपर्ण्यार्क करणे, व्हर्मिवॉश करणे, व्हर्मिवॉश फवारणे, गोमूत्र फवारणे, ह्याच्यामुळं बरेचसे कीड कीड नियंत्रण होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही शेतावरती पक्षी थांबे केलेत.
बर.
पक्षी थांबे केल्यामुळं काय झालं आहे, ते पक्षी जे येतात ते कीटक खात असतात, त्यामुळं ऑटोमॅटिक निसर्ग हा समतोल राखत असतो.
हं, हं. हं.
ह्या निसर्गाच्या चेनमध्ये आम्ही ढवळाढवळ करत असल्यामुळं रोगाला जास्त आमंत्रण देतोय. निसर्गाची साखळी ब्रेक करतोय आम्ही विषारी कीटकनाशक मारून. पक्षी पण कमी झालेत, त्यामुळे हे रोग जास्त वाढायला लागलेत. पण आम्ही पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी त्यांना चारा पाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था म्हटल्यासारखं आहे. ते पक्षी थांबे करणे म्हणजे त्यांना राहणे, झाडी लावलीत भरपूर, त्यामुळे पक्षी ऑटोमॅटिक तिथं राहतात, त्याच्यामुळं होतं.
आणि त्याच्यामुळं कीड नियोजन उत्तम पद्धतीनं होतं. आणि मग यासाठी तुम्ही म्हणालातच मगाशी की खत व्यवस्थापनासाठी तुम्हाला पशुधनाचा चांगला उपयोग होतो. कशा पद्धतीनं तो उपयोग होतो?
खत व्यवस्थापनासाठी आम्ही गांडूळ खताचे बेड केलेले आहेत. त्या गांडूळ खतातून व्हर्मीवॉश निघतं आहे. ते व्हर्मीवॉश आम्ही ड्रीपद्वारे पिकाला सोडतो. गांडूळ खताचं खत अतिशय चांगलं असतं. परत मल्चिंग केल्यामुळे तेच मल्चिंगचा पालापाचोळा कुजून त्याचं पण खत होते.
आणि पाणी व्यवस्थापनासाठी तुम्ही काही वेगळी व्यवस्था केलेली आहे?
पाणी व्यवस्थापनासाठी मॅडम आम्ही ड्रीप व्यवस्था केलेला आहे. परत आमची जमीन डोंगराळ असल्यामुळं वरच्या बाजूला तळे केलं आहे. ऑटोमॅटिक सायपन्न पाणी जातं जमिनीला आमच्या, त्यामुळे लाईटची लाईटवर अवलंबून राहायला लागत नाही. वेळेवर पाहिजे त्यावेळेला पाणी चालू करता येते, पाहिजे त्यावेळेला बंद करता येते. असं पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे आम्ही.
नक्कीच, खूपच चांगलं. आता इतर शेतकऱ्यांनी यातून काही बोध घेतलाय का? कारण तुमची मध्ये सेंद्रिय शेती आहे आणि तुमच्या आजूबाजूला रासायनिक शेती करणारे शेतकरी असतील, तर त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या आहेत किंवा तुम्ही काही त्यांना प्रबोधन करता सांगून?
आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांचं आमच्या शेतावरती प्रबोधन करण्यासाठी त्यांना बोलवतो, त्यांच्या शेतीशाळा घेतो. आमची बचत गट पण आहे, त्या बचत गटाच्या माध्यमातून शेतकरी एकत्र करतो, त्यांना प्रात्यक्षिकं पण दाखवतो शेतावर काय केल्यावर खत कसं करायचं, औषध कसं करायचं, ते वापरायचं कसं. बऱ्याच आम्ही तज्ज्ञ मंडळींना आमंत्रण देतो, आमच्या शेतावर बोलवतो आणि शेतकऱ्यांना प्रचार आणि प्रसार करतो. आणि शेतकऱ्यांना सांगितलं तुम्ही पण सेंद्रियमध्ये करा, आम्ही मार्केटिंग करून देतो. आणि माझ्याकडे दरवर्षी बरेच शेतकरी येतात, मार्केटिंग करून देतो. ग्राहक पण मी वर्षातनं एकदा दोनदा द्राक्ष सीझनला लोकांना आवर्जून बोलवतो. मी गेल्या वर्षी द्राक्षे विकली, माझ्या मळ्यातच सगळी विकली.
हं.
शेतकरी मी थेट शेतकरी ते ग्राहक थेट मार्केटिंग केलं.
बर.
लोकांना सांगितलं खायला फुकट न्यायला विकत, चारशे रुपये एंट्री फी ठेवले, तुमच्या हातानं तुम्ही तोडून खायची द्राक्षे, तुम्हाला पाहिजे तर जाताना विकत न्यायचे.
हां.
त्यामुळं ग्राहकांचा आल्या आल्या माझ्यावर पूर्ण विश्वास राहिला, कारण ह्या शेती क करण्याची कशी पद्धत आहे हे त्यांच्या लक्षात आलं.
हां.
त्यामुळे त्यांना मी वर्षभर भाजीपाला देऊ शकतो, ते डोळे झाकून माझ्याकडे सेंद्रिय आहे म्हणून घेऊ शकतात. पण त्यांना माल कमी पडू नये म्हणून माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण सेंद्रिय शेती करा, तुमचं मार्केटिंग मी करून देतो असं सांगतो.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यासाठी तुम्ही कृषी पर्यटन केंद्राची पण स्थापना केली आहे.
मी माझ्याकडे शहरातला माणूस येत येत असतो, त्यामुळं एक दिवस शेतकऱ्यांच्या शेतावर या असं मी आमंत्रण देतो त्यांना. माझ्याकडे केळीच्या पानावर शुद्ध सात्विक भोजन देतो. बारा तेरा प्रकारचा पदार्थ केळीच्या पानावर वाढतो. ग्राहक तो जेवायला बसला तर पहिला फोटो काढतो केळीच्या पानाचा आणि मग जेवण चालू करतो. त्यांनी एकदा येऊन गेले की माझ्याकडे दहा जणांचे फोन येतात, आम्ही पण येतो, आम्ही पण येतो.
हं.
ते बरेच बऱ्याच व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करतात.
हं, हं, हं.
त्यामुळे माझ्याकडं ब भरपूर ग्राहक आकर्षिला जातो. मुलांच्यासाठी झोपाळा, घसरगुंडी, स्विमिंग टँक पण करायला लागलो आहे मी. त्यामुळं लोकांना ग्रामीण जीवन कसं असतंय हे याचा अनुभव मिळतो शेतावर आल्यानंतर.
हं, हं. बरोबर. तुम्ही आत्ता म्हणालात की केळीच्या पानावर मी वाढतो, त्यासाठी तुम्ही केळीची रोपं पण लावलेली आहेत?
हो, माझ्याकडे देशी केळीची झाडं आहेत एक शंभरभर.
अच्छा.
त्यामुळे त्या लोकांना आलेल्या देशी केळी पण मिळते खायला आणि जाताना केळीची पानं वगैरे ते घरी जेवायला सुद्धा घेऊन जातात.
अच्छा. आता एकूणच तुम्ही इतरांना काय सांगाल की सेंद्रिय शेती फायद्याची ठरू शकते हे आपल्या ऐकणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीनं सांगाल की त्यासाठी काही वेगळं नियोजन करावं लागतं का?
सेंद्रिय शेती फायद्याची ठरू शकते, फक्त त्याच्यासाठी मार्केटिंगचं नियोजन केलं पाहिजे तुम्ही आणि तुम्ही प्रामाणिकपणे ग्राहकालापर्यंत दिलं पाहिजे.
हं.
नाहीतर मध्येच सेंद्रिय शेती करायची, मध्येच रासायनिक औषधं, त्याच्यावर आपला ग्राहकाचा विश्वास राहत नाही. आणि आपण जे जे देतोय ते शंभर टक्के प्युअर आणि खात्रीनं देणं महत्त्वाचं असतं.
हं, हं.
ह्या याच्यातून एक सल्ला द्यायचा आहे मला ग्राहकांना पण.
हं.
आज शेतकऱ्याची अवघड परिस्थिती आहे. शेतकरी कर्जबाजारीला आहे. शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही, उत्पादन खर्चावर रेट मिळत नाही. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च जास्त होतो आणि त्याला भाव कमी मिळतो. त्यावेळेला शेतकरी खचतो. काही शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळे आत्महत्येकडे वळतात. आत्महत्या केला, त्याचा मुलगा शेती करत नाही, म्हणजे तो शेतकरी संपला, त्याची शेती पण मुलगा विकून टाकतो. त्यामुळे शेती पण कमी व्हायला, शेतकरी पण कमी व्हायल्यात. मग आज शेतकरी जगला पाहिजे, शेती ज वाचली पाहिजे आणि आपला देश पण वाचला पाहिजे. आज जर शेतकरी संपला तर शेती संपते, शेती संपली तर देश संपतोय. म्हणून आज आपल्याला स सर्वांना एक माझी नम्र विनंती आहे की शेतकरी वाचवा, शेती वाचवा आणि देश वाचवा. हा माझा मौलाचा सल्ला सर्वांना देत आहे.
नक्कीच. आपला देशच खरं तर कृषीप्रधान देश आहे आणि आता खोचगे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे नक्कीच आपण सगळे शेतकरी बांधव सेंद्रिय शेतीकडे वळू आणि आपला शेतकरी वाचवू, शेती वाचवू आणि देश वाचवू, हा जो त्यांनी आपल्याला मोलाचा संदेश दिलेला आहे तर तो परिपूर्ण व्हायला नक्कीच मदत होईल.
कृषीप्रधान आहे देश.
तर आज आपल्याबरोबर होते श्री प्रदीप रघुनाथ खोचगे, नरवाड इथून होते. तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती त्यांना विचारायची असेल तर त्यांचा नंबर मी सांगते, नव्याण्णव तेवीस चोपन्न त्रेसष्ट एकसष्ट. नंबर पुन्हा एकदा नव्याण्णव तेवीस चोपन्न त्रेसष्ट एकसष्ट. तर प्रदीप खोचगे सर, तुम्ही इथं येऊन तुमचे सगळे सेंद्रिय शेतीबद्दलचे अनुभव आमच्या इतर शेतकरी बांधवांना सांगितलेत आणि त्यांना काही शंका असतील तर ते नक्कीच तुमच्यापर्यंत फोनद्वारे पोहोचतील. आणि तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद. आणि असेच जास्तीत जास्त शेतकरी सेंद्रिय पद्धतीनं शेती करतील आपली ही मुलाखत ऐकल्यावर अशी आशा करूया. आणि आज तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.